मां <laughs> Yeah. त्यांनी निघालेले जुलूस इथे एकी हिंदूने वाकड्या नजरेने पाहिलं नाही म्हणजे हिंदू म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी सहन करायच्या पण त्यांनी आमच्या देवी देवतांच्या निघालेल्या मिरवणुकीवर मग हनुमान जयंती असो गणेश चतुर्थीची मिरवणुका असतो त्याच्यावर हे लोकांनी दगडं मारायची हे आता पुढे चालणार नाही तुम्ही अगर ही दगडं मारण्याची बंद केली नाहीत तर पुढच्या वेळी तुमच्या ईदच्या मिरवणुक्यावर आलेले दगड ह्याचा पण हिशोब तुम्ही घ्यायची तयारी ठेवा कारण का आम्ही पण आता गप्प बसणार नाही तुमच्यासाठी जसे मेहमद प मोहम्मद पैगंबर आहेत तसेच आमच्यासाठी गणेश गणपती बाप्पा आहेत तसेच आमच्यासाठी स्वामी समर्थ आहेत तसेच आमच्यासाठी हनुमान आहेत देवता आहेत म्हणून आमच्या देवी देवतांना काही वाकड्या नजरेने बघाल तर उद्या तुमच्या पण ईद आणि मोहरमच्या मिरवणुक्यांवर तुम्ही शांत पद्धतीने काढू शकणार नाही एवढं मी त्यांना सांगून ठेवतो भाजप नेते मुस्लिम विरोधात बेतल करत असं अजित दादा अमित शाह यांच्याकडे तक्रार करणार बघा शेवटी शेवटी त्यांना अजित दादांना कुठे तक्रार करायची तरी करू शकतात तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे हिंदुत्वावर आमच्याकडून कुठलीही तडजोड होणार नाही त्या त्या बाबतीमध्ये आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे वरिष्ठांशी बोलल्या बोलले ते तेथे काय आम्हाला सांगितलं तर आम्ही त्या पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत पण हिंदुत्वावर तडजोड नाही मला अपेक्षा होती की जे आमची दिल्लीला तक्रार करतायत त्यांनी आमच्या ह्या गणेश चतुर्थीच्या निघालेल्या मिरवणुकीवर ज्यांनी दगडी मारली त्याच्याबद्दल पण एकदा तरी निषेध करायला केला पाहिजे होता एकदा तरी त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे होता ते ज्या दिवशी आक्षेप घेतील ना तेव्हा त्यांना तक्रार पण करायला लागणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येत पण माहिती ही वेगळी भूमिका घेतली जाते मी जसं सुरुवातीला भाषणामध्ये काय बोललो मी ते एक आमदार म्हणून नाही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही एक हिंदू म्हणून हिंदू समाजाशी बोलायला आलेलो आहे मी माझ्या धर्माचं काम करतोय आज माझी धर्मावर आमच्या धर्मावर आव्हा धर्माला आव्हान दिलं जात आहे धर्माच्या देवी देवतांच्या मिरवणुकीचा विटंबना केली जाते दगडी मारली जात आहेत म्हणून हिंदू म्हणून मी माझी भूमिका आणि माझ्या धर्मासाठी मी लढतो एवढाच विषय भाजप नेते आजी आरपत यांनी सांगितले की नितीश राणे यांनी मला शब्द दिला आश्वासन दिलेलं आहे इथून कुठं मस्जिद असेल किंवा मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल काही बोलणार हो मी तेव्हाही काय बोललो नव्हतो म्हणून माझी अपेक्षा आहे हाजी आरपत जी आमच्या पक्षाचे आहेत माझा आणि त्यांच्या सागरला एकच बॉस बसतो म्हणून आमच्या एक, एक विचाराचे असल्या आणि त्यांच्या शाबीर शेख बरोबर माझ्या वडिलांचे फार जुने संबंध आहेत म्हणून जसं मोहम्मद पैगंबराबद्दल मी काय बोलू नये अशी त्याची अपेक्षा आहे तसंच जेव्हा ईदच्या मिरवणुकी सॉरी काल गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगडी मारली तेव्हा हाजी अरफतनी पण पुढे येऊन निषेध करायला हवा एवढं मित्र म्हणून मी त्याच्याकडून अपेक्षा ठेवतो माहिती दो भाजप दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकशे साठ जागा लढवणार आहे तुम्ही एका छोट्याशा कार्यकर्त्याला मोठा प्रश्न विचारू नका सर्व धर्म संभाव या गोष्टीला विरोध ताहा विरोध केलेला आहे हा आमच्या सणासुदीच्या वेळी दगडी मारली जातात आमच्या मिरवणुका आम्ही काढू शकत नाही पण जेव्हा ईद आणि मोहरमच्या निवडणुका मिरवणुका निघतात तेव्हा आम्हाला गंगा जमुना त्या शिकवली जाते तेव्हा आम्हाला भाईचारा शिकवला जातो अगर हिंदू म्हणून आम्ही त्यांच्या मिरवणुकीवर वाकड्या नजरेने पाहत नाही तर माझी साधी सरळ एवढीच अपेक्षा आहे सर्व धर्म समभावच अगर असेल तर जो नियम मुसलमान धर्माला लागतो तोच नियम मुसल हिंदू धर्माला पण लागावा एवढी साधी सोपी अपेक्षा आहे कुठेत तुम्हाला हे हिंदू सकल मोर्चे दिसणार नाहीत कुठेत तुम्हाला निषेध मोर्चे दिसणार नाही कुठेत तुम्हाला नितेश राणे किंवा रामगिरी महाराजांसारखे वक्तव्य दिसणार नाही ज्या दिवशी जो नियम मुसलमाना धर्माला लागतो तोच नियम हिंदूला लागेल प्रश्न सुटतोय आहे मतांच्यासाठी तुम्हाला दंगली घडवायची विरोधकांच्याकडून आरोप हिंदूंची बाजू घेणं म्हणजे दंगल घडवणं नाही हिंदूंचा हक्क हक मागणं हक्क मागणं म्हणजे दंगल घडवणं नाही माझंही सौरव सोप्पं मागणं म्हणणं आहे परत ज्या दिवशी हिंदूंच्या सणासुदीवर एक पण चप्पल फिरकवली जाणार नाही एक पण दगड मारला जाणार नाही त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही सकल हिंदू समाजाचे मोर्चेच दिसणार नाही आज आम्ही हिंदूंच्या अधिकारासाठी भांडतोय आणि हिंदूंवर होणारे आव्हान आम्ही थांबवायला सांगतोय अगर ते थांबवणं हिंदूंचा हक्क मोजणं म्हणजे दंगल भडकवणं असेल तर आम्ही आहोत हिंदूंचे गब्बर आम्ही कुठे नाही बोललोय राजू शेट्टी यांनी सांगितलंय जरांगी पाटील आणि प्रकाश आंबेडकर एकत्र येत आहेत येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकी त्यांच्याकडे काय माहिती आहे राजू शेट्टींकडे आम्हाला माहित नाही संजीव पांडे काँग्रेस मध्ये आज गेलेले आहेत पोलीस आयुक्त संजीव, संजीव पांडे हो पण तो मुळामध्ये त्यांच्या तुकड्यावर जगणारा कुत्रा होता ते काय नवीन नाही आहे त्याच्यामध्ये त्यांनी महाविकास आघाडीच्या टायमाला त्यांनी मातोश्रीमध्ये फक्त भांडण घास भांडी घासायचं राहिलेलं बाकी सगळं झालेलं म्हणजे तो आज काँग्रेसमध्ये जात असेल तर नवीन नाही पहिलंच काँग्रेसचा किंवा उबाटाचा झेंडा किंवा अंतरवस्त्र घातलं असतं ना ते एवढं वेळ थांबायची गरज था नव्हती विशाळगडाचा मुद्दा या सभेमध्ये प्रामुख्याने पाहायला मिळाला सरकारनं सांगितलं होतं की सप्टेंबर नंतर पुन्हा इथे अतिक्रमण काढायला मी सुरुवात करू कारण हे सगळं कोर्ट प्रकरण सप्टेंबरला अकरा दिवस बाकी आहेत सप्टेंबरला अकरा दिवस बाकी आहेत आम्ही काय आमच्या विशालगडला मुक्त केल्याशिवाय तिथे असलेलं एक पण हिरवा झेंडा आम्ही काय तिथे ठेवणार नाही म्हणून अकरा दिवस वाट पहा नाहीतर ऑक्टोबरमध्ये आम्ही कार सेवा करण्यासाठी से तयार आहोत थँक्यू येऊ का